मित्रांनो, ही बघा, ही पाच रुपयाची नोट आहे नेपाळ सरकारची, नेपाळची.
हाँ, आपको ये
बघा, रुपीज फाय रुपये बघा.
टिकट जाना नहीं है आपको, टिकट वो लिस्ट नहीं
आणि किती फाटले बघा ती, परंतु ती चालते या ठिकाणी. चलन तुमचं चालतं, चलन चालण्यामध्ये असं काय नाही, एकाकडून दुसऱ्याकडे जाणार, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे जाणार, म्हणजे चलन तुमचं चालू राहणार आहे.
चोरी वो जो देखा वो पानी के ऊपर चलना
त्याच्यामुळे काही लोक फाटली म्हणून, नोट फाटली म्हणून घेत नाहीत.
पहला तो दूसरे लोग को तो मैं
तर त्या असा विषय आहे.
आप लोग
बघा, ही किती नोट फाटले बघा ती, परंतु ती ह्या ठिकाणी चालते. दुसरी बघा, ऐसा नोट है तो लेकिन चलता इधर. ही ही बघा करकरीत नोट, नेपाळ श्री नेपाळ राष्ट्र बँक, हे पाच रुपये का हे करकरीत नोट आहे.
हो फाइव रुपये वही
म्हणजे सांगायचा विषय असाच आहे की ह्या ठिकाणी जेव्हा चलन असतं ते फाटलेल्या नोटा चालतात. मग सगळ्यांनी चलन एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे जात असतात. त्याच्यामुळे चलनामध्ये ह्या नोटा तुम्ही स्वीकारल्या तरी चालू शकता. ये जो ड्राइवर साहब है पूरा दिन हमें घुमाने वाले हैं, तो वो गाड़ी लेके यहाँ पे आए हैं. क्या नाम आपका?
राम सिंह लामा लामा।
कितने साल से ये गाड़ी चला रहे?
ये तो मैं अभी नया लिया है, दो महीना साढ़े दो महीना दो महीना तीस पंद्रह दिन हो गया।
अच्छा अच्छा, नहीं आप कितने साल से गाड़ी चलाते?
गाड़ी तो वो गाड़ी का लाइन नहीं, अरे तीस साल पैंतीस साल से गाड़ी चला रहा, विदेश में भी चलाया।
हाँ, तीस साल, पैंतीस साल से चला रहे. अच्छा, यहाँ पे जो इंडियन टूर आते हैं, इंडिया के लोग आते हैं, आपको कैसे लगते हो?
अच्छा है जी, अच्छा लगता है।
हाँ, अच्छे है ना?
बहुत से लोग को घुमाया मैं, बहुत से लोग को इधर पशुपति, स्वयंभू, पोखरा।
अच्छा, ओके. अच्छा.
बोललो असं असं झालंय मला पुन्हा आई आला.
म्हण्या त्यावेळी बाबाला तू विचारलं होतं.
हा ते सगळीकडे इकडं बरं.
मित्रांनो, आता आपण पशुपतीनाथ मंदिराकडे दर्शनासाठी निघालो आहोत आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बागमती जी नदी आहे त्या नदीच्या काठावर हे वसलेलं मंदिर आहे. भोलेनाथाचं मंदिर आहे, श्री शंकराचं मंदिर आहे. तर तुम्हालाही मी हे मंदिर बाहेरून दाखवतो. आतमध्ये मोबाईलचं चित्रण करण्यासाठी मनाई केली असेल, कुठलंही चित्रण असेल, फोटो असेल ते घेण्यासाठी मनाई असेल, म्हणून बाहेरचं जे मंदिर कसं आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
First give hundred dollar.
पशुपतीनाथ मंदिराचं आताच दर्शन झालेलं आहे. जय भोले. आणि आतमध्ये व्हिडिओ चित्रण करायला, छायाचित्र घ्यायला अलाउड मनाई होतं, अलाउड केलं नाही. त्याच्यामुळे मी दर्शन घेऊन आलो आणि बाहेर सुंदर दर्शन झालं, मनाला प्रसन्न वाटलं, समाधान वाटलं, आनंद वाटला. मंदिरामध्ये जर बघितलं तर भोलेनाथाचं मंदिर आहे, श्री शंकराचं मंदिर आहे, त्याचनंतर भैरवनाथाचं मंदिर आहे. सर्व मंदिराचं दर्शन घेतलं.
त्याला कोणतरी बोलला ना, त्याला भेटले कोणतरी.
मंदिराचा जर परिसर बघितला तर खूप स्वच्छता मंदिराच्या बाहेर आजूबाजूला दिसत आहे. त्याच्यामुळे नक्कीच स्वच्छता असल्यामुळे या ठिकाणी दर्शनासाठी खूप छान वाटतं. आणि